आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्याच्या हदगाव शहरामध्ये आदिवासी आरक्षण बचाव महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर समाजाला आरक्षण देऊ नये म्हणून आदिवासी समाजातर्फे आज महामोर्चाचे आयोजन हदगाव शहरामध्ये करण्यात आलेले होते. या महामोर्चाला हदगाव तालुक्यातील आदिवासी समाजाचे महिला, पुरुष तसेच तरुण मुले, बालके विविध वेग वेशभूषा धारण करून आज महामोर्चामध्ये सामील झालेले होते. या मोर्चामध्ये कळमनुरीचे माजी आमदार संतोष टारफे, ॲडव्होकेट रामदास डवरे, सामाजिक कार्यकर्ते सोनबा वानुळे, डॉक्टर दीपक नाईक तसेच जिल्हा परिषदचे माजी सदस्य शंकर गायकवाड व मोठ्या प्रमाणात आदिवासी पुरुष, महिला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये तहसीलदार सुरेखा नांदे यांनी मोर्चाकऱ्यांचे निवेदन स्वीकारून शासनाला सुपूर्त करण्यासाठी त्या पुढे आल्या आणि त्यांनी निवेदन स्वीकारले. आता आपण जाणून घेऊया काही आदिवासी सामाजिक कार्यकर्त्यांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
देशामध्ये गॅजेटनुसार आरक्षण नाही, या देशामध्ये संविधानानुसार आरक्षण आहे. आणि हे कुठेतरी आता कुठेतरी आमचा आदिवासी समाज शिकायला आणि कुठं आता तरी आमचा आदिवासी समाज पुढे चालला म्हणून हे कोणाला तरी कोणत्या तरी समाजाला त्यांना देखवत नाही म्हणून हे आमच्या समाजामध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि पहिलाच पहिलाच आमच्या आदिवासी समाजामध्ये मुनेरवाडू समाज किंवा कोणताही समाज घुस- घुसलेला आहे, बोगस दाखले त्यांना दिलेले आहेत आणि हेच आमच्यामध्ये यांनीच अतिक्रम केलेला आहे, हे पण हटत नाहीत. आणि साडेबारा हजार जी जागा आहेत ती जागा पण सरकार भरत नाही. खूप मोठा आमच्या आदिवासी समाजावर अन्याय आहे. या सरकारचा मी निषेध करतो.
ज्या आहेत त्या बळकावल्या चालल्यात. अन्यथा आम्हाला एक असा कायदा आहे की आदिवासी समाजाच्या जमिनी जर या ठिकाणी त्याला विकायची पण असेल तरी त्याला माननीय जिल्हाधिकारी साहेबांची परवानगी घ्यावी लागते, त्यावेळेस दिल्या जाते. म्हणजे भाडे तत्वावर देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी बावनकुळे साहेबांकडे कोणी मांडला, कोणत्या आदिवासी समाजाने मागणी केली? हे फक्त आदिवासी समाजाच्या जमिनी ज्या आहेत त्या उद्योगपतींना आणि मोठ्या मोठ्या लोकांना या ठिकाणी देण्यासाठी या सरकारचा डाव आहे आणि हे आम्ही या ठिकाणी आदिवासी समाजाला हाणून पाडल्याशिवाय राहणार.
आज या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालय वर महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून मोर्चाचं नियोजन केलं होतं आणि या मोर्चाला संबंध दोन्ही तालुक्यातील आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने हजर झाला होता. आणि या मोर्चाच्या अनुषंगानं आम्हाला आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं एकच सांगणं आहे की आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारची घुसखोरी शासनानं करू नये किंवा करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंटला प्रस्ताव पाठवू नये, एवढंच आमचं या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून सांगणं आहे.
आरक्षण बचाव या आदिवासी मोर्चा काढलेला आहे. आमची आदिवासी बांधवांची कुठल्याही जातीच्या विरोधात किंवा कुठल्या समाजाच्या विरोधात भूमिका नाही. आमचं जे सात टक्के आरक्षण आहे हे साबित राहावं, हे सुरक्षित राहावं. आता कुठं आदिवासी बांधव आता कुठं शिक्षण घेत आहे, आता कुठं त्याला शिक्षणाची जाणीव झालेली आहे आणि एवढ्यामध्येच काही जे समाजाच्या विरोधामध्ये काही काम करतात हे लोक त्यांचं आरक्षण हिसकवण्याचं पाहत आहेत आणि जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं पाहत आहेत. इतके दिवस आतापर्यंत आम्ही आणि इथून समोरही आदिवासी बांधव असेल, बंजारा बांधव असेल किंवा धनगर बांधव असेल, आम्ही एकमेकासोबत काम केलेलं आहोत, राहत आहे आणि इथूनही समोर राहणार आहेत. कुणीही या गोष्टीचा गैर गैर <clears throat> प्रचार करू नये किंवा गैरसमज मनामध्ये ठेवू नये.
इथे हजारोच्या संख्येनं आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. याचं मुख्य कारण की आदिवासी म्हणजे जे घुसखोरी होऊ पाहत आहे, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल किंवा इतर समाज असतील, ते आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही हजारोच्या संख्येनं प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी एकत्र येत आहोत. कालच आमची मुंबई येथे सुद्धा पूर्ण आमदार खासदार यांची बैठक झाली आणि त्यामध्ये असा ठराव घेतला की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या जे आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे त्याचा आम्ही विरोध करावा. त्याचप्रमाणे याच्यानंतर सुद्धा याच्यामध्ये सरकार जर निष्क्रिय राहिलं तर जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा मोठे मोठे आमचे आंदोलन होती. त्यानंतर सुद्धा आणखी सरकार जर आमच्या लक्ष देत नसेल आमच्याकडे तर आम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं परत मुंबईला सुद्धा आम्ही जाऊ आणि या आरक्षणाचा लढाई ही शेवटपर्यंत आम्ही लढू.